हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव रेल्वे स्टेशनवरची शिवभक्तांची गर्दी. मित्रांनो, आजचा शेवटचा दिवस, आजची तारीख 20 जानेवारी 2024. बघू शकता मित्रांनो, शिवमहापुराण कथेला आलेल्या शिवभक्तांची रेल्वे स्टेशनवरची गर्दी. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
निरमा पावडरमध्ये धुवा मावशी, पहिले निरमा पावडरमध्ये धुवा, नंतर स्वच्छ पाण्यात धुवा. दोन पाणी आहेत, दोघं पाण्यांमध्ये धुवा. साफ करा, ज्याच्या ज्याच्या प्लेटा स्वतः घेऊन जा, घेऊन जा. प्लेटा इथे टाकू नका.
एका ठिकाणी गर्दी नका करू, बाकी तिकडे चला.
घाण करू नका, अन्न इकडे तिकडे टाकू नका. जेवढं लागेल पोटाला तेवढंच घ्या ताटाला, जास्त अन्न घेऊ नका.